जय हिंद. संत गाडगेबाबा महाविद्यालयाचे प्राचार्य आज आमच्या समोर आहेत, डॉक्टर SK Khade sir. आपण कुंडीमध्ये झाडे कशी लावावी हे आता सांगणार आहेत. आता आपण ऐकायचं आहे. Sir, please.
मी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर खाडे. मी आमच्या स्टाफबरोबर आणि विद्यार्थ्यांच्या बरोबर काही कुंडी भरण किंवा कुंडी पॉटिंग याच्यावरती थोडीशी चर्चा करणार आहे. सुरुवातीला आपण कुंडी सिलेक्ट करत असताना कुंडीच्या तळाला किंवा साईडला होल असलं पाहिजे आणि ते छिद्र किंवा होल आपण त्याला म्हणतो, हे पाणी झिरपून जाण्यासाठी किंवा त्या झाडाला एरिएशन मिळण्यासाठी असतंय. त्यानंतर आपण काय करायचं, ते होल विटाच्या तुकड्यानी, त्याला आपण ब्रिक्स पीस असं म्हणतो किंवा विटाचे तुकडे असं म्हणतो, ते भरून घ्यायचे. तळाला थोडासा इन्सेक्टिसाईड किंवा त्याला आपण जे कीटकनाशक कुठलाही असेल BHC सारखा तो घालायचा आणि त्यानंतर थोडीशी माती त्याच्यावरती भरायची. माती भरून झाली की त्याच्यानंतर थोडंसं केमिकल, त्याला आपण रासायनिक खत असं म्हणतो, त्यामध्ये NPK असेल आणि बाकीचं स्टेरामाईल मासळी खत, थोडासा मासळी खत, स्टेरामाईल आणि तुमचं NPK त्यामध्ये घालायचं. जर असेलच तर शेणखत, नसेल तर आमच्याकडे इथं कोकोपीट अवेलेबल आहे. तो कोकोपीटचा आम्ही त्या जी पिशवी फाडून आपण झाड लावणार आहे त्याच्या तळाशी कोकोपीट घातलेला आहे.
सर, कोकोपीट घालण्याचं कारण काय?
कोकोपीट हा आपण नर्सरीमध्ये वापरण्यात येणारा जो ज्या सॉईलच्या ऐवजी कोकोपीट वापरतो आणि त्या कोकोपीटमध्ये सगळे न्यूट्रियंट्स त्यामध्ये अवेलेबल असतात, म्हणून आपण त्याचे कोकोपीट वापरतो. तर कोकोपीटचा लेअर याच्या तळाशी दिला आणि त्यानंतर आपण झाड लावलं. त्या झाडाचं जेणेकरून जे पिशवी आहे त्या पिशवी आपण पॉलिथिन बॅग कट करणार आहे आणि त्यानंतर हे झाड लावणार आहे. ज्या झाडाच्या बरोबर बाजूनी माती घालून घ्यायची, त्याचबरोबर थोडंसं कोकोपीट आणि माती मिक्स करून घ्यायची आणि हे भरून झाल्यानंतर थोडंसं त्याला प्रेस करायचं की जेणेकरून पाणी घातल्यानंतर ते पाणी इमिजिएट बाहेर जाऊ नये किंवा जर समजा गेलंच चुकून तर त्या पाण्याबरोबर जे खतं घातल्यात ते लगेच वाहून जाऊ नये म्हणून थोडंसं त्याला जंटल आपण जे प्रेस असं म्हणतो किंवा त्याला थोडंसं हळूवारपणे थोडंसं प्रेस करायचं. अशा पद्धतीनं ही जी पद्धत आहे त्याला आपण पॉटिंग मेकॅनिझम असं म्हणतो.
कुंडी आता झाली का सर?
हां, येस. तर ही कुंडी आपण कुठेही सावलीला, इनडोर असेल तर सावलीला ठेवू शकतो आणि आउटडोअर असेल तर आपण सावलीच्या बाहेरही ठेवू शकतो. हे दिसणारं पामचं झाड आहे, त्याच्यामुळं आपण हे बाहेर ठेवू शकतो.
Okay, thank you sir. Jai Hind.
Okay, welcome.